देण्यात येत आहे.
आज योगेश्वरी मंदिराची घटस्थापना या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पाठक साहेब यांच्या हस्ते घटस्थापना होऊन ब्राह्मणांना वर्णी देण्यात आली आणि उत्सवाची सुरुवात करण्यात आली. ambajogai ट्रस्ट म मंदिर ट्रस्टने या नवरात्र उत्सवामध्ये सर्व भक्तांना व्यवस्थित दर्शन घे घेता यावं, विधी पार पाडता यावेत याच्यासाठी उत्तम प्रकारची व्यवस्था ही व्यवस् व्यवस्थापक मंडळ म्हणजे देवळ कमिटीने के करण्यात आलेली आहे. या नवरात्र उत्सवामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा भक्त या ठिकाणी येत असतात. विशेषतः कोकणस्थांची कुलदैवता असल्यामुळे कोकणातून, पुण्या, मुंबईतून मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. त्यांची दर्शनाची व्यवस्था चांगली व्हावी याच्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न विश्वस्त मंडळाकडून करण्यात आलेले आहेत. ज्या भक्तांना वेळ नसतो, अर्जंट दर्शन घेऊन त्यांच्या पुढील कामासाठी जायचं असतं, अशा भक्तांच्यासाठी शंभर रुपयाचा तात्काळ दर्शनाचा पास विश्वस्त मंडळाकडून ठेवण्यात आलेला आहे. या नऊ दिवसाच्या कालखंडामध्ये पारंपरिक जे कार्यक्रम होत असतात ते भजनी मंडळ, कीर्तन, प्रवचन या कार्यक्रमाच्या बरोबर रोज संध्याकाळी सात ते दहा या काल आठ सात ते आठ या कालखंडामध्ये उत्तम दर्जाचे कलावंत बोलून या ठिकाणी आम्ही कथक नृत्याचा कार्यक्रम आज ठेवण्यात आलेला आहे. उद्या जितेंद्र अभिषेकीचे शिष्य त्यांचा गाण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. असे नऊ दिवस वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी ambajogai शहरातील भक्तांनी त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा अशी मी विश्व भक्तांना सचिव या नात्याने विनंती करतो. त्याचबरोबर मंदिरा सम मंदिर समितीच्या वतीनं जो महाप्रसाद चालू आहे तो महाप्रसाद आता मंदिराच्या बाहेरच्या साईडला एक हॉल आहे, त्या बाहेरच्या हॉलमध्ये दुपारी बाराला जो महाप्रसाद सर्व होतो तो येणाऱ्या भक्तांनी सगळ्यांनी त्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. बाहेरगावून येणारे जे भक्त आहेत त्यांची खास व्यवस्था करण्यासाठी म्हणून ही व्यवस्था निर्माण केलेली आहे. तरी सर्वांनी हे नऊ दिवसाचा उत्सव योग्य रीतीने पार पाडण्यासाठी विश्वस्त मंडळाला पुरेपूर सहकार्य करावं अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. दसरा उत्सवाच्या शेवटी ambajogai शहरातून योगेश्वरी देवीची पालखी ही ठरलेला मार्ग, परंपरागत मार्ग जो असतो त्या मार्गाने पूर्ण गावाला प्रदक्षिणा घालून सीमोल्लंघन हे आईचं होतं. त्या सीमोल्लंघनामध्ये गावातील सर्व भक्तांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं अशी कळकळीची विनंती मी सर्व भक्तांना ambajogai शहरातील करतो आणि पालखी व्यवस्थित यशस्वी पार व्हावी याच्यासाठी मंदिर समितीच्या वतीने योग्य ते प्रयत्न आम्ही केलेले आहेत. धन्यवाद.